डेंग्यू ताप हा विशिष्ट विषाणूमुळे होतो. डेंगीचा प्रसार हा एडिस इजिप्टाय नावाच्या डासामुळे होतो. या डासाची उत्पत्ती साठवलेल्या स्वच्छ पाण्यात होते. कोणतेही पाणी आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस साठवून ठेवल्यास त्यामध्ये डास अंडी घालतात. त्यानंतर अंड्याचं रूपांतर डासात होतं. कोणतेही साठवलेलं पाणी हे आठ दिवसांपेक्षा जास्त साठवून ठेवू नये. याबाबत नागरिकांनी खबरदारी घेणं आवश्यक असून डासाची उत्पत्ती कमी करून नियंत्रणात ठेवण्यासाठी आरोग्य यंत्रणेला जनतेचं सहकार्य आवश्यक आहे. नागरिकांकडून पाणी साठवण्याचं प्रमाण जास्त प्रमाणात आढळून येतं. त्या अनुषंगानं साठवलेल्या पाण्यात एडिस इजिप्टाय डास अंडी घालतात, त्यातून डासोत्पत्ती होते. डेंग्यू हा गंभीर आजारांपैकी एक आहे. दरवर्षी लाखो लोक या आजारानं ग्रस्त आहेत, तर काही लोकांसाठी हा आजार जीवघेणाही ठरतो. विशेषतः पावसाच्या सुरुवातीच्या काळात डेंग्यूचे रुग्ण सर्वाधिक आढळतात. अशा परिस्थितीत लोकांनी डेंग्यू या आजाराबाबत जागरूकता बाळगली पाहिजे. डेंग्यू आजार कसा होतो याची कारणं आपण जाणून घेऊया. डेंग्यू हा डासांपासून पसरणारा रोग आहे. साचलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये डेंग्यूच्या अळ्या वाढतात. डेंग्यूचा डास चावल्यानं डेंग्यू होतो. जुलै ते ऑक्टोबर हे महिने डेंग्यूच्या अळ्यांच्या प्रजननासाठी अनुकूल असतात. या काळात पावसामुळे वेगवेगळ्या ठिकाणी पाणी साचण्याची शक्यता अधिक असते. अशा साचलेल्या पाण्यात डेंग्यूच्या अळ्या वाढू शकतात. डेंग्यूमध्ये अनेक प्रकारची सुरुवातीची लक्षणं दिसू शकतात. डेंग्यू आजाराची लक्षणं काय ते आपण जाणून घेऊया. एडिस इजिप्टाय डासाच्या चाव्यानंतर पाच सहा दिवसांनंतर डेंग्यूची लागण होते. डेंग्यू ताप आणि डेंग्यू रक्तस्रावात्मक ताप डी एच एफ अशा दोन प्रकारे हा आजार फैलवतो. डेंग्यूचा आजार टाळण्याचे उपाय हे सुद्धा आपल्याला माहीत असले पाहिजे. ताप असेपर्यंत आराम करावा. ताप कमी होण्यासाठी पॅरासिटामॉलच्या गोळ्या घ्याव्या. ताप अथवा वेदनाशमक म्हणून ॲस्पिरिन अथवा आयब्युप्रोफेन गोळ्या घेऊ नयेत. निर्जलीकरण होऊ नये म्हणून जलपेयांचा भरपूर उपयोग करावा. अंग पूर्णपणे झाकणारे कपडे घालावे. मच्छरदाणी किंवा क्रीमचा वापर करावा. साठवलेले किंवा साचलेले पाणी बदलावे आणि तुंबलेल्या गटारी वाहत्या कराव्या. रिकामे न करता येऊ शकणाऱ्या पाणीसाठ्यात उदाहरणार्थ टाकी, हौद यामध्ये गप्पी मासे सोडावे. आपल्या घरी डेंग्यू ताप सर्वेक्षणासाठी येणाऱ्या आरोग्य कर्मचाऱ्यांना सहकार्य करावं. आपण अथवा इतर कोणीही आजारी असल्यास त्वरित जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात संपर्क साधावा. तापाची लक्षणं आढळल्यास तपासणी आणि उपचार सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रात, उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय आणि जिल्हा रुग्णालयात मोफत उपलब्ध करून देण्यात आले आहे. झोपताना अंगभर कपडे घालावीत. सकाळी सहा ते आठ या वेळेत दारं खिडक्या बंद ठेवाव्यात. खिडक्यांना जाळा लावाव्या. झोपताना चांगल्या मच्छरदाणीचा वापर करावा. डेंगी तापाची लक्षणं आढळल्यास तपासणी आणि उपचार सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रात, उपजिल्हा रुग्णालयात, ग्रामीण रुग्णालयात, जिल्हा रुग्णालयात मोफत उपलब्ध आहे. घरांमध्ये घाण पाणी साचू देऊ नका. भांड्यात पाणी किंवा छतावर इतर कोणतीही वस्तू असल्यास लगेच त्यातलं पाणी फेकून द्या.
काही महत्त्वाच्या गोष्टी डेंग्यू टाळण्यासाठी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे. डेंग्यूचा डास हा सामान्य डासापेक्षा वेगळा असतो आणि तो दिवसा चावतो. घरामध्ये आणि आजूबाजूला डासांची पैदास होऊ देऊ नका. उन्हाळ्यामुळे जवळपास सर्वच घरांमध्ये कूलरचा वापर केला जातो. कूलरमध्ये पाणी साचल्यानं त्यात डेंग्यूच्या अळ्या निर्माण होण्याचा धोका वाढतो. अशा स्थितीत कूलर वापरल्यानंतर लगेचच त्यातील पाणी रिकामं करा. पावसाळ्यात कुंड्या, बाटल्या किंवा इतर ठिकाणी पाणी साचू देऊ नका. या उपाययोजना करून आपण डेंग्यू डासाची उत्पत्ती कमी करू शकतो. पावसाळा आपल्याला सुखद वाटत असला तरी डेंग्यूसारखे आजार याच काळात डोकं वर काढून चिंता निर्माण करतात. काही वर्षांमध्ये डेंग्यूचे काही रुग्ण दगावले देखील असल्यामुळे दहशतीचं वातावरण दिसतं. याविषयी माहितीच्या अभावामुळे लोकांमध्ये भीती असते. त्यामुळे डेंग्यूबद्दल समज गैरसमज न ठेवता योग्य ती माहिती जाणून उपचार करणं कधीही योग्य ठरतं. तर डेंग्यू होऊ नये यासाठी डासोत्पत्ती थांबवा. ताप, डोळे, डोकेदुखी, अंगदुखी, अशक्तपणा, तोंडाला कोरड पडणं, उलट्या होणं, त्वचेवर लाल व्रण उठणं अशी काही जर लक्षणं आढळली तर ताबडतोब नजीकच्या रुग्णालयाशी संपर्क साधा आणि पूर्ण उपचार घ्या.